साहेब, आपल्याला आता एकच आहे की ह्यांना मग तसं करायचंय का आपल्याला सरसकट सगळ्याला नवीन घ्यायचे असे डिजिटल हे ठरवावं लागेल.
नाही नाही नाही, थांबा, तुम्हाला सांगतो मी. आता जे रिफ्रॅक्टोमीटर आहेत, हो.
आता थोडं थोडं थोडं.
ते आज आम्ही आणलेत साहेब जमा करायला, एक चेक करू आपण, झाले झाले नाही.
नाही, रिफ्रॅक्टोमीटर तुमचे कोणाचे कोणाचे बंद पडलेत का नाही, त्यांचे चीफ केमिस्ट यांच्याकडे आणा.
ओके, कॅलिब्रेशन करायला.
हा, कॅलिब्रेशनला आम्ही बाहेरून माणूस बोलवून घेतो, ते दुरुस्त करू आणि आपण अजून एक डिजिटल 30 मागवू.
हो हो होय.
पहिले आपले एक 10 आहेत डिजिटल, बरोबर का?
30 वर्ष 30 वर्ष होतील, 40
हा, ठीक आहे.
नाही, आधी आपल्याला आयडेंटिफाय हेच करावं लागेल साहेब की आता ह्याच्यातले जे 12 गेलेले किती आहेत आणि ह्यांच्याकडे कॅलिब्रेशन करून जे चांगले वर्किंग राहू शकतात तर त्याचं आपल्याला आयडेंटिफाय करावं लागेल.
हा हा, पण हा नाही, आपण सगळीच तयारी ठेवायची, ते बी रिफ्रॅक्टोमीटर तयार करून ठेवायचे आपल्याकडे. काय हा त्याचा समजा ह्याची शंका वाटली तर त्याच्याकडून घेऊन बसायचं, दोन्ही पॅरलल.
बस बस.
त्याच्यातून वाटलं तर आपणाला ब्रिक्स हायड्रोमीटर आहेच लॅबमध्ये, तो तर काय क्विज करत नाही. हा, असे आपणाला 3 पर्याय आहेत त्याच्याकडं भेटायला. हा, तर मग आता काय करा, जेवढे रिफ्रॅक्टोमीटर आहेत ज्यांनी चालत नाहीत वाटतंय ना त्यांनी द्या. आपण माणूस कोणतरी आहे ते इथंच आहे, परभणीचा आहे, तो बोलवून घ्या, ते रिपेअर करा, काय असेल त्याची किंमत आपण देऊ.
बरोबर आहे.
आणि आपण आता काय झालंय, 1 नंबर युनिटला हे जे येणार आहेत म्हणून थांबलोय ब्लूटूथचे.
ब्लूटूथचे
मग ब्लूटूथचे त्यांचे आज काहीतरी येणार, तुम्ही फोन झाला सकाळी आज, तर त्यांचे बघू आपण, त्याप्रमाणे आपण त्यांचे मॉडेल मागवू, अर्जंटमध्ये घेऊ आपण त्यांचे मॉडेल तयार, है नाही?
आज येईल म्हणजे
हा
तर आता सगळ्यांनी जे आहे ते जाताना साहेबांकडे जे आहे ते आपले रिफ्रॅक्टोमीटर जमा करायचे आणि एक आपल्या ह्याच्याकडे सगळ्यांची सह्या पण द्या तुमच्या जमा केलं म्हणून, नाही तर असं व्हायचं की एखाद्या
पुस्तक घ्यायचं.
नाही नाही, जेव्हा जमा करून घेतील ना तेव्हा तुम्ही हे करून
माझ्या कोणाकोणाकडे होते
तुमचं नाव आणि सही त्यांच्या फॉर्मॅटमध्ये
घ्या, अर्ज घ्या, अर्ज आणि तुमच्या ह्याच्यात
त्यांनी पिले
सही करा.
नोंद करा सगळं, नाव आणि
हा, त्या पद्धतीने.
रजिस्टर नाव टाकून.
याला. हा, रजिस्टर लिहून घ्या.
बस आता
हा, बरं.
जन नाही त्याला.
पुढचा विषय जो आहे तो आता जे काही आपण देणार आहेत, आता सध्या आपल्याकडे 10 क्वांटिटीमध्ये जे आहे ते अशा पद्धतीचे हे डिजिटल हँड रिफ्रॅक्टोमीटर आहेत हॅना कंपनीचे. तर ह्याचा डिस्प्ले तुम्हाला समोर जे आहे ते पाहताय तुम्ही. आता तिथं खाली टेम्परेचर जे काही 25 दिसतं ते थोडं कमी टेम्परेचर नसतं. रूम टेम्परेचर आपल्याला सर्वांना माहिती आहे की 27 डिग्री सेल्सिअस जे आहे ते असतं. तर साहेब जसं म्हणतात ते 27 प्लस जे आहे ते असणं गरजेचं आहे. आता ह्याच्या टेक्निकल बाबी संदर्भात हे जे काही बॉक्स तुम्हाला भेटणार आहे तर ह्या बॉक्समध्ये हे पुस्तक हरवू देऊ नका. ह्याच्यामध्ये डिटेल एकदम कुठला एरर यायला आहे, काय गोष्टी त्याच्यामध्ये यायला आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला वाचून ह्याच्यामध्ये कळणार आहेत. तर हे हरवू द्यायचं नाही. हे पुस्तक एकदा तुमच्या हातात हे बॉक्स बसला किंवा दुसरा आणखीन एक एकदम छोटा आहे, ते जवळपास 15-16 हजाराचं युनिट आहे, हे 10 हजारापर्यंत जातं. तर ते एकदम छोटं तुमच्या हातात बसेल असं आहे, त्याचं सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं मॅन्युअल जे आहे ते ऑपरेटिंग मॅन्युअल तुमच्याकडं जतन करून ठेवायचं आहे आणि ह्याचा थोडासा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये दोन तुम्हाला बाबी दिसत आहेत. जसं हे जे दिसतंय ना हे 12.5, तर हे ब्रिक्सची रिडिंग आहे बरं. आणि हे खालचं जे दिसतंय ना हे डिग्री सेल्सिअस 25 पॉईंट किती आहे 0, तर ते जे आहे ते आहे तुम्ही ज्या भागामध्ये तिथं आहात त्या भागाचं टेम्परेचर ते दाखवत आहे. त्याचं काय राहतंय, कोरिलेशन राहतंय. हे आता इथं बाजूला जे काही बघतात ना, हे तुम्ही विहिरीसारखं हे दिसतंय छोटस एकदम हे, हा आणि हा तर आणि ही काचेची जी काही दिसते, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे काही ऊसाचा रस तपासायचा आहे तो रस याच्यामध्ये आपल्याला तिथं घ्यायचा आहे.
त्याच्यात थेंब टाकायचे.
आणि हे करत असताना फक्त काळजी एक सर्वांनी घ्या की शक्यतो आपले जे काही जुने फाटके बनेल वगैरे जे असतात ना, तर ते छोटे छोटे त्याचे हे करा. हा हा सुती, हा
नाही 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 नाही, एक मिनिट.
मऊ कपडा.
ते ह्याचं पेपर आहे ना आपला, टिश्यू पेपर, टिश्यू पेपरचं आणायला लावू.
टिश्यू पेपर, होय होय, हो,
तिथं आहे त्यांना 100भर बॉक्स.
टिश्यू पेपर म्हणजे दोन पेपर करायचे ते
हा
हा हा हा
आपल्याला स्मूथ मध्ये जो असतो ना टिश्यू पेपर, ते गोल गोल लागतो,
हा हा हा.
होय, बरोबर
ते हॉटेलमध्ये चालत नाही.
नाही नाही, काय करूया, 100भर एक आणायला लावूया
बरोबर.
बंडल आणून.
आणि प्रत्येकाला एक एक देऊन परत ही करा, कारण ते कपड्यानं पुसलं तर त्याचा डाग पडतो, त्याच्यामुळे ती करेक्ट रिडिंग ही होणार नाही.
पडतो. हा,
त्यापेक्षा टिश्यू पेपर जवळ
क्रॅच पण.
सगळ्यात महत्वाचं जे आहे ते हा स्क्रॅच जे
ठेवा. हा, असं करा.
हा, क्रॅच पण.
म्हणतात ना, तो विषय फार महत्वाचा आहे.
हा.
त्याच्यामुळे जसं आपण आपल्या काचासाठी, आपल्या चष्म्यासाठी जे काही दुकानामध्ये छोटासा हा भेटतो, तो तुमच्या ओळखीचा एखादा असेल तर त्यांच्याकडून तुम्ही ते घ्या. काय होतं आता साहेब म्हणतात तेच खरं तर तसं सायंटिफिक आपण तसंच जायला पाहिजे, पण आज रोजची आता आपल्याला एकदा हार्वेस्टिंग आपलं चालू झालं की आपल्या मागे धावपळ असते आणि त्या ह्याच्यामध्ये आपल्याला तेवढं ते सगळ्या गोष्टी घेऊन चालणं हे होईल नाही, बरोबर नाही. तरी ते जरी नाही झालं तर किमान अशा पद्धतीचं कापड तुम्ही एक तर बनेन किंवा तशा पद्धतीचं जे आहे ते म्हणजे ह्याच्या त्या डिस्प्लेला तो जो काही काच आहे त्याला स्क्रॅचेस पडणार नाहीत, हे मात्र काळजी आपल्याला सर्वांना घेणं गरजेचं आहे. त्याला जर स्क्रॅच हा त्या ह्याचा तो काच म्हणजे ह्याचा आत्मा आहे बघा, तर तेवढी काळजी जी आहे ते तुम्ही सर्वांनी घेणं गरजेचं आहे. ऑपरेटिंग करताना कशा पद्धतीनं करायचं आहे तर ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये समजून घेऊ. ह्याचे स्पेसिफिकेशन हे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये जे आहे ते देण्यात आलेले आहेत. ह्याची ॲक्युरेसी किती आहे इथं जर तुम्ही बघितलं, ॲक्युरेसी जर पाहिलं तर ±0.2% म्हणजे एवढं ॲक्युरेसीचं हे युनिट आहे. आणि इथं टेम्परेचरची पण रेंज जे आहे ते फॅरनहाइटमध्ये जे आहे ते आणि ह्याच्या सेल्सिअसमध्ये पण हे दिलेली आहे. 0 ते 80 डिग्री सेल्सिअस पर्यंत जे आहे ते हे काम करत आहे. बाकी मग ह्याचा लाईट सोर्स कसा आहे, त्याची लाईट जी आतमध्ये दिलेली आहे त्या ह्याच्यावर हे करण्यासाठी, पेनिट्रेट करण्यासाठी तो कुठला रंग आहे, सगळ्या डिटेल्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. हा हो का, इथं हे त्याचा प्रिन्सिपल आणि ह्या सगळ्या गोष्टी इथं त्यांनी सांगितलेल्या आहेत की हे वर्किंग कसं करतं, हे युनिट जे आहे ते वर्किंग कसं करतं. हे जे खालचं जे डायग्राम दिलेली आहे ना, तर हे ह्या भागातली ही डायग्राम त्याची आतमधली दिलेली आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय बघा, हे सॅम्पल म्हणजे हे जो उंचवटा जो आलेला आहे ना तो म्हणजे आपला जे काही तुम्ही टाकलेलं सॅम्पल त्याचा आहे. बाजूला जे आहे ते हे सॅम्पल वेल आपण त्याला म्हणतो. इकडे LED, ही जी LED आहे ना, तो भगव्या रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा जो आहे तो प्रकाश ते चालू होतं आणि त्याच्यावरून तो आपल्या त्या काचेवर तो परावर्तित होतो. आणि इथं जो आहे तो हा प्रिझम आहे आणि ह्या प्रिझम आणि इथं बाजूचा हे लेन्स, तर ह्या सगळ्याचं जे आहे ते कोरिलेशन आहे आणि त्या आधारे जे आहे ते आपल्याला ब्रिक्स जे आहे ते इथं टेम्परेचर आणि ह्या सगळ्या गोष्टीचा, लाईट इंटेन्सिटी ह्या सगळ्या गोष्टीचा इथं जे आहे ते त्यांना संयोग करतंय आणि त्या आधारे आपल्याला काय करतंय, ब्रिक्स रिडिंग ते काढून देत आहे. आता जे BSc झालेले आहेत, फिजिक्सची माणसं आहेत, त्यांना ह्याच्यातलं कळलं. आपल्यासाठी महत्वाचा जो काही विषय आहे तर ह्याच्यावर जे असलेले बटन आहेत ना ते महत्वाचे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. इथं बाजूला जे आहे ना हे लाल रंगाचं जे काही दिलेलं आहे ना हे ऑन ऑफचं बटन आहे. त्याच्या आधारे जे आहे ते आपण इथं हे युनिट चालू किंवा बंद करू शकतो. ओके, तर आता बघा इथे कीपॅडचे काही मुद्दे ते दिलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचा हे जे दिलेलं आहे ना, म्हणजे हा जो आहे तो त्याचा काय डिस्प्ले आहे का नाही. काल आम्ही ज्यावेळेस परवा नरवाडीला गेलो होतो तर गडबडीमध्ये काय झालं, युनिट काढलं आणि पाणी घेतलं, <laughs> जात होतं ते पण थोडक्यात वाचवलं आपण. तर हे चुकू देऊ नका, कारण की जसं तुमची आमचे मोबाईल आहेत आपण टॉयलेटमध्ये सुद्धा घेऊन जातो, त्याला काहीतरी IP rating आहे. IP rating म्हणजे काय की बाबा ते पाण्यात जरी पडलं तर थोडा वेळ जे आहे ते त्याला काही होत नाही, वॉटरप्रूफ आहे. तर हे आपलं यंत्र, तर हे जे हा जो ह्याचा डिस्प्ले आहे तर हे आपलं जे आहे ते वॉटरप्रूफ युनिट नाहीये, त्याच्यामुळं पाऊस आला किंवा पाण्यामध्ये भिजणार नाही, ह्याच्यासाठी जे आहे ते आपण काळजी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आता ही जे आहे ना हे टॉप व्ह्यू म्हणजे हे समोरच्या भागाची व्ह्यू ह्याच्यामध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मग LED आहे, हा कीपॅड आहे आणि बाजूचं जे आहे ते आपल्याला हे स्टेनलेस स्टीलचं हे सॅम्पल वेल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सॅम्पल जे आहे ते हे घ्यायचे आहे. आणि मग त्याच्या मागच्या साईडला जे काही तुम्ही हा पोर्शन पाहताय म्हणजे हे मागची बाजू आहे बघा. तर ह्या मागच्या बाजूला तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित हात धरून ह्याला फिरवता येईल अशा पद्धतीनं त्यांनी सगळं हे दिलेलं आहे. व्यवस्थित आपण जर ह्याला दाबून असं प्रेस देऊन असं व्यवस्थित असं दाबून जर हे घेतलं तर हा निघतो आणि ह्याच्यामध्ये एक बॅटरी आहे. ज्यावेळेस बॅटरी संपेल त्यावेळेस आपल्याला हे काढून घ्यावं लागेल आणि बॅटरी जी आहे ती त्याच्यातली काढून दुसरी रिप्ले जे आहे ते आपल्याला करावं लागेल. ही एकदम सोपी प्रोसिजर आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण नंतर जे आहे ते शेअर करू. हे अशा पद्धतीनं ह्याच्या टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे. आणि ह्याच्या डिस्प्लेमध्ये काय काय बाबी, जसं मी तुम्हाला मागा सांगितलं की काय काय बाबी समाविष्ट आहेत, तर हे डिटेल्स ह्याच्यामध्ये सुद्धा प्रिंटेड लिटरेचर ह्याचं दिलेलं आहे. हा जो काही वरचा हा भाग जो काही दिसतो तो ब्रिक्स रिडिंगचा आहे, हा खालचा हा जो काही भाग आहे तर तो आहे टेम्परेचरचा.
आणि इथं जे आहे ना हे वर सेटअप आहे, पुन्हा कॅलिब्रेशन आहे, ह्या वरच्या सगळ्या वरच्या साईडला जे आहे ते युनिट चालवताना कुठल्या प्रकारचा एरर येतोय किंवा तुम्ही त्याच्यामध्ये ते चालवत असताना काय अडचणी आहेत, तर त्या संदर्भातले ब्लिंकिंग तिथं होते. आपण हे युनिट हँडल करत असताना आपल्याकडून काही चुका होतात. आपण जास्त सूर्यप्रकाशामध्ये जर हे युनिट जर ऑपरेट करायला गेलो तर ते चालत नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, तर ह्याच्यावर जे आहे ते असा हात धरावा लागतो. ह्या लाईटची इंटेन्सिटी ही कमी झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला ह्या फक्त गलीवर जे आहे ते एवढ्याच ह्याच्यावर वेलवर जे आहे ते आपल्याला हात धरावा लागतो. तर ते मेसेज देण्याच्या अनुषंगानं हा जो आहे तो डिस्प्ले आपल्याला देण्यात आलेला आहे. मग काय काय एरर येतात किंवा आपण हे ज्यावेळेस आपण मेजरमेंट घेणार आहे तर काय काय गोष्टी आपण कशा पद्धतीने केल्या पाहिजे. तर सगळ्यात महत्वाचं पहिला मुद्दा काय म्हणतोय, handle instrument carefully, do not drop. म्हणजे हे काय व्यवस्थित हाताळणी करा. जसं आपण आपला मोबाईल सांभाळतो तसं आपण मोबाईल आपला पडू देत नाही डिस्प्ले वाचवण्यासाठी, तसं हे युनिट आपल्याला व्यवस्थित हाताळायचंय, पडू द्यायचं नाहीये. त्याच्यानंतर do not immerse instrument under water. जसं मी मागा सांगितलं तसं पाण्यामध्ये हे पडू द्यायचं नाही किंवा ह्याच्यावर इकडच्या भागामध्ये अजिबात पाणी पडू द्यायचं नाहीये. पुन्हा do not spray water to any part of instrument except the sample well. म्हणजे जे काही तुमचं पडणार आहे पाणी असेल, आपण डिस्टिल वॉटर वापरणार आहेत किंवा ऊसाचा रस वापरणार आहे, हे हा भाग वगळता इतर दुसरीकडे कुठं सुद्धा पडला नाही पाहिजे. ह्याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा काय म्हणतोय की ऊसाच्या रसाव्यतिरिक्त दुसरं काहीही आपण ह्याच्यामध्ये वापरायचं नाहीये. त्याच्या त्या प्रिझमवर, त्याच्या त्या तो जो काही काच आहे त्याच्यावर विपरीत परिणाम जो आहे तो इतर सोल्युशनचा होऊ शकतो. आपण बसल्या बसल्या काहीतरी म्हणजे प्रयोग करायला जातो आणि काहीतरी वेगळं होतं, त्याच्यामुळं ती काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता इथं मागाचा मुद्दा, जसं MD साहेबांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की हे वापरत असताना जे आहे ते आपल्याला प्रॉपर चांगला जे आहे ते काय करायचं आहे, कपडा एक वापर करायचा आहे. आणि दुसरा विषय, ह्याचं कॅलिब्रेशन करण्यासाठी, म्हणजे हे चालू केल्या केल्या लगेच गेला ऊस कुचला आणि त्याचा रस काढला आणि टाकायचा आहे असं नाहीये करायचं आपल्याला. ह्याचं काय करायचं आहे, आधी कॅलिब्रेशन करायचं. मग कॅलिब्रेशनसाठी काय करायचं आहे, तर जे काही आपण प्यायचं पाणी असेल किंवा आपल्याकडं बॉटलचं डिस्टिल वॉटर असेल तर ते आपल्याला आधी ह्या गलीवर टाकायचं आहे. पुन्हा हे युनिट चालू करायचं आहे. युनिट चालू केल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही झिरो दिलेला जो काही बटन आहे ना ते आधी आपल्याला दाबायचं आहे आणि हे दाबल्याच्या नंतर एक 2-3 सेकंदाच्या नंतर रीड करायचं आहे. आणि हे केल्याच्या नंतर इथं जर 000 जर आलं नॉर्मल डिस्टिल वॉटरला तर आपलं युनिट काय आहे, हे कॅलिब्रेट झालेलं आहे किंवा हे युनिट व्यवस्थित आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही प्यायचं चांगलं पाणी वापरलं आणि त्याच्याऐवजी जर कुठली तरी रिडिंग ते जर दाखवत असेल तर समजून जायचं की ह्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. हे अशा पद्धतीनं ह्याची कॅलिब्रेशनची जे आहे ते प्रोसिजर आहे.
काय तुम्हाला जसं इथं सांगितलं, युनिट चालू केल्याच्या नंतर पहिल्यांदा तुम्हाला हा जो आहे ना हा इंटरफेस दिसेल, हा एकदम फास्ट प्रोसिजर होते. त्याच्यानंतर लगेच दुसरा इंटरफेस जो काय दिसतोय तर हे दिसायला ना BAT, तर हे बॅटरी म्हणजे इथे हे 100% दाखवलंय म्हणजे आता 100% त्याची बॅटरी आहे, त्याची किती भरलेली, जसं आपल्या मोबाईलमध्ये दाखवतं तसं ह्याच्यामध्ये सुद्धा त्या बॅटरीचं किती चार्ज झालेली आहे ते दाखवतं. तर जसं जसं आता हे आपण वापरत जाल तसं तसं ते बॅटरीचं जे आहे ते मग ते कमी झाली की त्याच पद्धतीनं ते दाखवत आहे आणि नंतर पुढचा अशा पद्धतीचा डिस्प्ले जो आहे तो आपल्याला समोर येतो. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला सॅम्पल घ्यायचं तर कशा पद्धतीनं हे डिटेल्स ह्याच्यामध्ये जे आहे ते दिलेले आहेत. किंवा आधी तुम्हाला हे युनिट चालू करायचं आहे, त्याच्यानंतर ह्या वेलमध्ये जे आहे ते डिस्टिल वॉटर किंवा प्यायचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, झिरो बटन दाबायचं आहे. झिरो बटन दाबल्याच्या नंतर जे आहे ते पुढची प्रोसिजर बघा इथे दिलंय बघा सगळं. इथं झिरो बटन आधी दाबायचं आहे, त्याच्यानंतर झिरो बटन दाबलं की अशा पद्धतीचा हा इंटरफेस येईल. ते झाल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला रीड करायचं आहे आणि रीड केल्याच्या नंतर तिथे शून्य आल्याच्या नंतर मग पुढच्या कामाला जे आहे ते आपल्याला सुरुवात करायची. हे झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट जे आहे ते आपल्याला ऊसाचं सॅम्पल आपल्याला घ्यायचं आहे. ऊसाचं सॅम्पल घेऊन तेच प्रोसिजर आहे की सॅम्पल घेतल्याच्या नंतर जे आहे ते झिरो करायचं, तिथं हाय नावाचा जो आहे तिथं ऑप्शन येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला रीड करायचं आहे आणि रीड केलं की अशा पद्धतीने तुम्हाला ब्रिक्स जो आहे तो त्या ठिकाणी निदर्शनास येईल. तर हे अशा पद्धतीचं आपल्याला हे युनिट ऑपरेट करायचं आहे. हे करत असताना काय काय चुका होतात किंवा एरर मेसेज बरेचसे येतात, तर हे एरर मेसेज तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं हे ERR जर असं जर दिसलं तर समजून जायचं की ह्या युनिटचा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हे युनिट आपण वापरू शकत नाही. हे लगेच जे आहे ते आपल्या कारखान्यावर येऊन संबंधित विभागाकडे ते जमा करायचं आणि त्यांना जे आहे ते मग त्याची पुढची प्रोसिजर जे आहे ते त्याची करतात. दुसरा विषय LO असेल, हे दोन वेळेस अशा पद्धतीचा सुद्धा मेसेज जो आहे तो येऊ शकतो. तर तो का येऊ शकतो, ज्यावेळेस आपण डी आयोनाइज्ड वॉटर किंवा डिस्टिल वॉटर आपण वापरतोय तर ते काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्याच्यात काहीतरी दुसरा काही पदार्थ साखर टाकून किंवा असं काही जर आपण ते करत असाल तर त्यावेळेस अशा प्रकारचा जो आहे तो मेसेज तुम्हाला तिथं भेटणार आहे. त्याच्यानंतर आता दोन महत्वाचे मेसेज आपल्याला, हे दोन महत्वाचे मेसेज सतत आपल्याला जे आहे ते येण्याची शक्यता तिथं आहे की आपण ज्यावेळेस हे सॅम्पल याच्यामध्ये टाकतो आणि आपण फळावर असतो, म्हणजे डायरेक्ट उन्हाला एक्सपोज आपण असतो आणि उन्हाला एक्सपोज असताना जर आपण ह्याच्यामध्ये सॅम्पल घेतला आणि तपासणी केली तर ते येत नाही. आता त्या दिवशी दोघं जण होते आपले कर्मचारी, तिथं सुद्धा तसंच रेवडकर बी होते, तर त्यावेळेस तोच एरर तिथं दाखवत होता. तर त्यावेळेस आपल्याला काय करायला पाहिजे, ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचा एरर येईल त्यावेळेस तिथं दिलंय बघा Prism surface insufficiently covered, म्हणजे ह्याच्यावर प्रॉपर एक तर तुमचा रस व्यवस्थित हे झालेला नाहीये किंवा अति मच, तिथं खाली दिलंय बघा ELT दिलंय, too much external light for measurement, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये सूर्याचा प्रकाश थेट ह्या प्रिझमवर पडतोय आणि त्याच्यामुळं रिडिंग घ्यायला अडचण येत आहेत. अशा ठिकाणी काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने ह्याच्यावर हात जे आहे ते तुम्हाला ठेवायचा आहे. इकडे हात नाही ठेवला तरी चालेल, हे प्रॉपर डिस्प्ले दिसतंय एकदम प्रखर उन्हामध्ये सुद्धा. मी आता फोटो सुद्धा मी तुम्हाला दाखवेन, इकडे काहीच अडचण येणार नाही तुम्हाला, फक्त ह्याच्यावर मात्र हात व्यवस्थित ठेवावा लागेल, त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला प्रॉपर रिडिंग त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यामध्ये एवढाच विषय, हा सावली फक्त धरायची एवढी काळजी फक्त आपण घ्यायची आहे.
सावली आली पाहिजे, सावली आली पाहिजे त्याच्यावर.
बाकी ऑपरेटिंगसाठी एकदम सोपा आहे आणि ह्याचा एक व्हिडिओ सुद्धा आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष चालू करणार आहे त्यावेळेस आम्ही त्याचे व्हिडिओ पण बनवले, ते सुद्धा तुम्हाला जे आहे ते आपण शेअर करू. हे अशा पद्धतीनं कॅलिब्रेशन करून हे युनिट जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे. आणि कशा पद्धतीनं आपण ह्याच्या आधीच्या रिडिंग घेतल्या तर ते आम्ही तुम्हाला थोडंसं दाखवतो. तर दोन प्लॉट होते, फुले ऊस 13007चा 4 जानेवारी 2025 रोजी लागवड केलेला तो प्लॉट होता आणि त्याची आम्ही जे आहे ते अशा पद्धतीने हे केलं होतं. बघा इथं एक बॉक्स दिसतोय, हे पाणी डबडं दिसतंय, तर ते पाण्यासाठी एनी टाइम आपल्याला हे ज्यावेळेस हे करायचं ना, एक बाटली सतत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे पाण्याची. चांगल्या प्यायचं जे पाणी आपण वापरतो त्या पाण्याची.
बिसलरीचे 500 लिटरचे 250 लिटरचे
येस, 1 लिटरची जे आहे ते आपण
आपण पितोय ते पाणी वापरलं तरी पण काय होत नाही त्याला.
बस बस चालतंय चालतंय.
त्याला काय होत नाही.
हो, हा हा हा
त्याला काय बिसलरीच पाहिजे असं नाही ना.
नमस्कार सर, पिचकारी असणं आवश्यक.
तुम्ही पिताय ते पाणी वापरा.
हा. आता पिचकारीचे साहेब म्हणतात तर ते ह्याच्यामध्येच आपल्या ह्याच्या आतमध्येच आहे, तर त्याचा सुद्धा जे आहे ते ह्या ड्रॉपरचं सुद्धा जे आहे ते आपण वापर तिथं हा तर ते तिथं करू शकतो.
हा, असते नाही ड्रॉप करतो.
हा बघा आता बघा, सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा आम्ही हा काढलेला फोटो आहे, 19.3 ह्याची रिडिंग आलेली आहे आणि अशा पद्धतीने ह्या गलीमध्ये आपण सॅम्पल घेतलेलं होतं. हे खालचं जर पाहिलं तर हे टेम्परेचर आहे त्या दिवशीचं, किती वाजताचं टेम्परेचर आहे हे 2:42 हे टेम्परेचर आहे 30 डिग्री सेल्सिअस.
30 degree, 30 degree Celsius.
हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, रिडिंग घ्यायची. हे 13007चा खालचा बुडातला ब्रिक्स आहे. त्याच्यानंतर
Middle किती आहे? Bottom, middle, top.
हा जो आहे तो एकदम शेवटचा आहे आणि हा मिडल आहे, हा जो 20.5 जो आहे तो मधातला आहे.
Top.
त्याच्यानंतर आपण आपल्या भागात जी काही 62175 बघा तिथं तारीख सुद्धा आपण टाकलेली 31 डिसेंबर 2024 प्लांटेशन असलेलं आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे त्या व्हरायटीपेक्षा एक 10-15 दिवस आधी लावलेली 13007 जास्त ब्रिक्स दाखवत होती. मात्र हा जो तुमचा 62175 आहे तर त्याचा जो आहे तो हा बुडातला ब्रिक्स आहे 16. त्या शेतकऱ्याला जे आहे ते विश्वास पटना म्हणून त्यांनी अक्षरशः दोन सॅम्पल परत एकदा त्यांनी जे आहे ते तपासणी केली. दुसरं आणखीन जे आहे ते 14 आलेलं आणि शेवटचं जे आहे ते डायरेक्ट 7 आलं. अशा पद्धतीनं आणखीन एक ऊस आम्ही तपासणी केला होता, तोच 62175, तो 15, अशा पद्धतीनं त्याची ह्या रिडिंग जे आहे ते आलेल्या आहे.
आता ह्याच्यामध्ये कुणाला काही अडचण आहे का, किंवा हे ऑपरेट करताना काय तुम्हाला किंवा हे जे सांगितलेलं आहे तर ते समजलं नाही असं कुणी असेल तर तुम्ही प्रश्न विचारा.
डाके, काय अडचण आहे का?
नाही नाही, काय.
बिंदास वापरणार ना?
हो.
पुन्हा पुन्हा तिथून म्हणताना एरर आलं, प्लॉटला तोड केली, वाहनावाला ऐकायला गेलं, मुकदम हे देणार आजच म्हणजे.
नाही, आता काय आहे, आता जर तुम्हाला समजले ना व्यवस्थित, हँड रिफ्रॅक्टोमीटरचं तुम्हाला पाठ आहे, बघताय तुम्ही.
हो.
हां, आता हे फक्त डिजिटलचं तुमचं हे आहे, डिजिटलचं क्लिअर केलं. आणि हे आहेत गडजे साहेब आहेत, पुन्हा चीफ केमिस्ट साहेब आहेत, कदम साहेब आहेत आपणाला, म्हणजे भरपूर जण हे करतात. काय अडचण आली तर. दुसरं आता काय करायचं, हा ब्रिक्स तुम्ही चेक करताना आता शॅम्पल आपण काढणार, आता 2 टेम्पो ठरवलेत. आता तुमचं उद्यापासून किंवा आजपासून युद्ध पातळीवर काम चालू झालं पाहिजे.
हो.
हां, उद्यापासून चालू झालं पाहिजे. मग कदम साहेब, त्यांच्या साधारणतः 300 जरी शॅम्पल आल्या तरी तुमचं नियोजन कसं असणार आम्हाला सांगा.
हो, करून घेऊ.
400 शॅम्पल, 500 शॅम्पल हां, तिन्ही दीपावली असली तरी तुम्ही तिन्ही शिफ्टमध्ये काम चालू ठेवा.
त्यांचे सॅम्पल जर वाढले तर आपण तिन्ही शिफ्ट मध्ये चालू करून घेऊ. हो, काय अडचण नाही. हा, त्याच्यात आपण एक करू, आपल्याला जी दोन वाहनं दिलेली आहेत, तुम्ही ऊस पुरवठा अधिकारी, आपण ऊस आपण 5 जण बसू, आपण त्याचं एक रूट झोन तयार करून घेऊ.
आणि हां हां, बरोबर, अगदी बरोबर.
हा, की आपले जे 3 झोन आहेत त्या 3 झोनचे एका गाडीतून 2 झोनचे कसे येतील आणि एका गाडीचं असं कसं येईल, तर आपल्याला तिन्ही झोनचं करून त्यांना सॅम्पल आणून समजा तुमच्या ऑफिसला आणून ठेवायचे, हुड्याला ठेवायचे, किंवा इथे खडक्यावाले आल्याच्या नंतर खडक्याचे कुठे येणार आहेत, कुठून कलेक्ट करायचं, त्याचं रूट मॅपिंग पाहिजे, तिथून किती कर्मचारी जाणार आहेत, मंगरूळ ऑफिस.
हां, हां, हो.